दोन मित्र आणि अस्वल. विजय आणि राजू मित्र होते. एकदा सुट्टीच्या दिवशी ते जंगलात फिरायला गेले. हिरवेगार जंगल पाहता पाहता ते दूर पोचले. अचानक त्यांना समोर भला मोठा अस्वल येताना दिसला. ते दोघेही अस्वलला पाहून घाबरून गेले. राजूला झाडावर चढणे पटाईत होता की झटपट एका जवळच्या उंच झाडावर चढून बसला. विजयला झाडावर चढणे येत नाही. त्याने त्याचा एकदाही विचार केला नाही. विजयने थोडा विचार केला. त्याने ऐकले होते की रानटी जनावरे मेलेला माणूस खात नाही. तो श्वास रोखून पडला. अस्वल विजय जवळ आले, त्याला हुंगलं व तो मेला आहे असं समजून निघून गेले. राजू झाडावरून खाली उतरला की विजयला विचारलं की अस्वलने तुझ्या कानात काय सांगत होते? अस्वल म्हणाला की तुझ्यासारख्या मित्रापासून दूर राहा. असं सांगून विजय रागाने निघून गेला.
होय.
बोध संकटकाळी मदत करतो तोच खरा मित्र.